मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
कारण जगाची रीत अशी आहे, मोठ्या माणसाकडे बघून लहान माणसं वागत असते. त्याच्यामुळं मोठ्या माणसाने हुकायचं नाही. मोठे माणसं हुकले की लहान माणसं आपोआप हुकत येत, कारण हा गीतेतला नियम आहे. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदुनु वर्तते. याच्या खाली ज्ञानोबरायांनी चिंतन केलं, तेच वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, येर जे अनुष्ठिती ते सामान्य सकळ. मोठे माणसं, मला सांगा मग मोठे माणसं जर चांगलं काम करीत असतील तर लहान माणसं सुद्धा करणार. मग मला सांगा, म्हाताऱ्या माणसाने सुधारायला पाहिजे का तरुण पोराने सुधारायला पाहिजे? कोणी कोणी सुधारायला पाहिजे? म्हाताऱ्या माणसाने. आणि आता म्हाताऱ्या माणसाला काय वाटतंय? पोरं सुधारले पाहिजे. आणि पोराला काय वाटतंय? मग बिघड कोण पाहिजे? याचं गणित असं आहे, म्हातारे सुधारले की पोरं आपोआप सुधारणार आहेत. कारण मोठ्याचं अनुसरण करणं हे लहानाच्या स्वभावात असतं. पुण्याला शनिवार वाडा, नाना फडणवीस बुद्धिचातुर्य खूपच भारी. त्यांच्याकडे एक माणूस दोन घोड्या घेऊन आला, पखवाजाच्या नाही, घोडा आणि घोडी ज्या असतात ते दोन घोड्या. आणि नानाला म्हणलं याच्यातली आई कोणती आहे आणि लेक कोणती ओळखून दाखवा. नाना म्हणले ह्या दोन्ही घोड्याला नदीवर घ्या. नानाने त्या दोन्ही घोड्या नदीवर नेल्या आणि त्या माणसाला सांगितलं ह्या दोन्ही घोड्या तुम्ही पाण्यामध्ये सोडा. नानांनी सांगितलं दोन्ही घोड्या पाण्यामध्ये सोडा. त्या माणसाने दोन्ही घोड्या पाण्यामध्ये सोडल्या. त्या माणसाचा प्रश्न होता याच्यातली माय कोण आणि लेक कोण, असा प्रश्न होता. पाण्यामध्ये घोड्या ज्या वेळेस सोडल्या त्यावेळेस एक घोडी अशी पुढं पोहत होती आणि एक घोडी मागं पोहत होती. नाना म्हणले पुढं पोहणारी जी आहे माय आहे आणि मागं पोहणारी लेक आहे. याचा अर्थ काय आहे, मोठ्या माणसाचं अनुसरण करणं हे लहान्याच्या स्वभावात असतं. त्याच्यामुळं संतांनी कधी हुकायचं नसतं. आणि एकदा संत हुकले की समाज हुकल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणायचंच नाही जग लय बिघडलं, आपण सुधारायचा प्रयत्न करायचा, जग आपोआप सुधरत असतं. विठ्ठल. त्याच्यामुळं पण आपलं असं झालंय, आपल्याला नेमकं साधू कोणाला म्हणावं याचाच मेळ लागला नाही. साधू साधू म्हणजे काय, माळ घातली, गण लावले, ढवळे कपडे घातले म्हणजे साधू होतो का? इतक्यावर साधू नाही. माळ घालून जर साधू झाला असता तर काय कायच्या गळ्यामध्ये इतक्या ठोकर माळीत दुमती करून म्हशीला हाणली तर म्हैस मरण.
हाय का नाही? पण ते साधू आहेत का? कडक कपड्यावर साधू ठरतेत का? काही जवळ कडक कपडे आहेत पण माग हजार लफडे आहेत, आहेत का नाही? मग याच्यावर साधू आहे का? साधू त्याच्यावर नाही. जिसके पास छाता नहीं, जिसके पैर में जूता नहीं, जिसका परिवार से नाता नहीं और जिसका बैंक में खाता नहीं, उसे कहते हैं साधू.
तेची संत तेची संत तेची संत तेची संत.
हा वाजा. क्या बात है. तेची संत तुकाराम निळोबरायचा अभंग आहे. तेची शब्द काय चय, त्यांना संत म्हणा. नेनती काही टाना टोना, जे टाना टोना करते त्याला संत म्हणू नका. कारण जिंदगी एक जंग है, जब तक बीबी संग है. सीता से प्यार किया तो राम बन गई, राधे से प्यार किया तो श्याम बन गए, हराम से प्यार किया तो आश्रम बन गई, चोरी चुपके प्यार किया तो राम रहीम बन गए, कोई मिला ही नहीं बाबा रामदेव बन गए. हे इतक्या खाली येऊन काऊन बोलावं लागलं हे तुम्ही ध्यानात धरा. विठ्ठल विठ्ठल, याला साधू म्हणायचं ना. माळ घालून कोणी साधू होत नसते maharaj. परवा दिवशी माझ्याकडे एक म्हातारी आली, मला म्हणते maharaj मला तुमच्याच हाताने माळ घालायची. म्हणलं आजीबाई तुमचं वय किती? ती म्हणले 80 वर्ष. म्हणलं 80 वर्षात कशाला माळ घालती, बस ना गपचित असा. ती म्हणे काय सांगू maharaj, आता का मला चावत आहे का काय?
म्हणजे हिला चावत नाही म्हणून माळ घालायची, लय भाविक आहे असं नाही, लईच अवघड आहे maharaj. परदेश मला एक स्टँडला बाई भेटली की तर maharaj मला म्हणते maharaj काय चाललंय? म्हणलं आमचं काय चालायचं, हे गाव ते गाव
श्रीमंताला लय मोठे गाव.
शिवराम, हा हे काय काय म्हणते भिकाऱ्याला बघ असं लोक आहेत बघाय. हो मग म्हणलं काय चाललं मावशी? ते म्हणे काय नाही maharaj तुमचं काय चाललं? म्हणलं आमचं बरं आहे भाऊ, तुमचं काय चाललंय मावशी? ते म्हणले काय नाही maharaj, 4 पोरी होत्या आणि चारी पोरीशी असे थाटामाटात लग्न केलेत आणि अशा घरी पोरी दिल्यात ज्या घरी सासूचा पत्ताच नाही. म्हणलं मग आता काय अडचण आहे? ती म्हणली आता एकच अडचण आहे, पोराचंच लग्न व्हायना. म्हणलं पोराचं लग्न होऊच शकत नाही, कारण तिकडे म्हणतात आम्हाला अशा घरी पोरगी द्यायची. काय सांगा maharaj, लईच माणसं हुशार झालेत maharaj, लईच. एकदा मी त्या लासलगावला कीर्तनाला चाललो. आता कीर्तनाला चालू, एकादशीचा दिवस, भूक लागली. म्हणलं काय खावा, भूक लागली तर काहीच नाही खायला. आणि एक अशा शेंगा घेतल्या maharaj, 10 रुपयाच्या भुईमुगाच्या शेंगा. पण म्हणलं रेल्वे स्टेशनला खावा तर एखाद्या माणसाने बघितलं तर वाई पंचायत व्हायची. आपण काय करू म्हणून शेंगा घेऊन रेल्वेमध्ये बसल्यास खाऊ. पण माझ्या मागे एक माणूस उभा होतो बघा, ते मला काय म्हणतोय, maharaj तुम्हाला शेंगा खाऊ वाटल्यात पण अडचण काय? म्हणलं अडचण एकच आहे, टरफल टाकायची. ते मला maharaj एवढीच अडचण आहे ना, एवढं काय भेटतो तुम्ही, शेंगा खायच्या आणि टरफल पुढच्याच्या खिशात टाकायची. म्हणलं अरे त्याला कळलं तर शादी ना, ते म्हणे नसतंय कळत. अरे म्हणलं कळलं तर ते शिव्या दे, नसतंय कळत. म्हणलं कळलं रे, ते म्हणे नसतंय कळत. म्हणलं कळलं ना, ते म्हणे नसतंय कळत. म्हणलं कस काय नाही कळत? तो म्हणलं 2 तास झालं मी तुमच्या खिशात टाकतो, हे तुम्हाला कळलं का? इतक्या पुढे गेलेत बघा माणसं. आपल्याला वाटतंय आपण लय हुशार आहे, पण आपल्यापेक्षा देव काहीतरी लय हुशार आहे maharaj. आता हे लोक हुशार आहेत याच्यात द्या सोडून, आमचेच काही काही मित्र आमच्या संग शिकलेले काही काही फसलेत आम्हाला. पुण्याला एक मित्र आहे बघा माझा, आम्ही शाळेमध्ये संघ शिकला, आता ते पुण्याला राहतोय, फॅमिली त्याचं लग्न वगैरे झालं, पुण्याला राहतो. ते पुण्यापाशी एकदा kirtan झालं, मला म्हणले maharaj आपल्या घरी मुक्कामाला या. आता सिटीतलं लय अवघड आहे maharaj, आपल्या इथं जसं गाडीन लोटांगण मोकळं पटांगण आहे तसं सिटीमध्ये नाही. तसं तुम्ही बी सिटीमधले म्हणा, पण सिटीमध्ये मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन बघा तुम्ही, कुत्रं सुद्धा आडवी शेपूट हालीत नाही, उभी हालीत आहे, उभी. कारण त्याला माहिती आहे आडवी हलवता गाडीला धक्का लागन धक्का, त्याच्यामुळे ते सुद्धा उभी हालीत, कारण गर्दी तितकी maharaj, खूप गर्दी. आता ते पुण्यामध्ये गेलो, त्याचे 10 बाय 10ची रूम, पण मित्राचा आग्रह असल्यामुळे मी गेलो. म्हणलं त्याचं नाव सुनील, त्याला म्हणलं सुन्या आता इतकी 10 बाय 10ची रूम, त्याच्यामध्ये तुझी बायको, तुझे 2 लेकरं, मी, आपण कसं झोपायचं? ते मला maharaj तुम्ही ताण घेऊ नका, फक्त जेवण तर करा, पुढचं आपण बघू. आणि ते इतकं हुशार होतं maharaj, इतकं चॅप्टर होतं तुम्हाला सांगतो. आता ते सिटीतलं जेवण म्हणजे आपल्यासारखं नसतं. आता आम्ही जेवलो आमची यजमानाची, तर काय जेवायला maharaj किती पदार्थ, 4-5 भाज्या हे किती पदार्थ. सिटीमधलं तसं नसतं. संध्याकाळचं जेवण म्हणजे 2 तोंड आणि खिचडी बोंड, 2 चूल, बाकी काय नाही. खिचडी तितक्या पुरतं जेवण, त्यांनी खिचडी केली, 2 लेकरं एक बायको आणि मी पुन्हा, इतके म्हणजे आम्ही 4 जण झालो. आणि म्हणते आता जेवण घेऊन झालं, खिचडी खाऊ घातली. म्हणलं आता बाळू झोपायचं कसं सुन्या?
ते म्हणे maharaj तुम्ही ताण घेऊ नका. एकच पलंग होता, तिथंच गादी, तुम्हाला सांगतो तिथं ते गॅस सगळं तिथंच, आणि एकच पलंग. त्यांनी त्या दोन पोराला खिचडी खाऊ घातली आणि खिचडी खाल्ल्या खाल्ल्या ते पोरं गुंगले बघा. गुंगले की त्यांनी लगे बायकोला मला, ए तिकून तू धर, इकून मी धरतो. दोन्ही पोरं जे धरले ते खाटावर टाकले. खाटावर टाकले की त्याला 5च मिनिटं झोप लागली. कस काय लागली? दृष्टांतात लवकर झोप लागते. 5 मिनिटं झोप लागली. त्यांनी जशी पोराला झोप लागली तसं एकूण बायकून धरलं, एकूण नवऱ्यानं धरलं. जसे दोन पोरं धरले तसे खाटाच्या खाली. मला म्हणलं maharaj झाली का नाही जागा? म्हणलं झाली. मला म्हणजे चल झोपा. आता मी झोपलो की तर maharaj 5 मिनिटात मला झोप लागली. सकाळी उठून पाठवतो मी बी खाटाच्या खाली. आता काय करू अशाला, इतके माणसं हुशार आहे बघा, त्याच्यामुळे यायच्या नादी लागून फायदा नाही. maharaj म्हणजे लोक नुसते दिसायला पारमार्थिक दिसायलेत पण असायला नाही. आता आपला बी एक गैरसमज झाला गोरडे सर की माळ घातली म्हणजे बाबा झालात लोक. आता हे माळ घालायची म्हणजे का सोपा खेळ आहे का? हे जगाच्या मालकाचं मंगळसूत्र आहे maharaj. तुमच्या इकडे बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र लग्न झाल्याच्या नंतर किती दिवशी घालते? किती दिवशी? त्याच दिवशी. एकदा लग्न झालं बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, मंगळ लागतंय आपल्या मागं, सूत्र जातंय त्याच्या हातात, जातंय का नाही? आणि एकदा सूत्र तिकडे गेलं किती जागीरदार असला चलत आहे काही? काहीच चलत नाही, काहीच चलत नाही. चांगले चांगले आकळले, चांगले चांगले. वाघाच्या लग्नात कुत्रे हसू लागले. शिंदे माऊली, कोणाच्या लग्नात? वाघाच्या लग्नात कुत्रे हसायले. वाघ म्हणला लग्न व्हावं तुम्ही काऊन हसायले? कुत्रे म्हणले लग्नाच्या आधी आम्ही बी वाघच होतो. हा, हे लय अवघड आहे maharaj. आणि काही चलत नाही maharaj. एक बाई नवऱ्याला म्हणली मी काय काय सांभाळू, ढोरं सांभाळू का आखाडा सांभाळू का तुमचे मायबाप सांभाळू का लेकरं सांभाळू? तो मला तो पाया पडतो, बाबा तू काही नको सांभाळू रे, फक्त तू तोंड सांभाळ. आता काय सांभाळ, लयच बोलत असल्यास काय उपयोग आहे maharaj, लय अवघड आहे maharaj. त्याच्यामुळे याच्यावर त्या माळ घालते. आता ही माळ घालायची म्हणले ना आपल्याला सुद्धा एक लेकरू जन्माला आलं पाहिजे बघा. आणि त्या लेकराचं नाव आहे बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा. आणि माळ घालून जर हे लेकरू जन्माला येत नसेल तर ज्ञानोबाराय म्हणले घातलेली माळ काढून ठेवा, त्याचा उपयोग नाही. आयो म्हणे का गळा तुम्ही व्यर्थ बांधी याला, आणि 12-16 पुत्र झाले म्हणले एक दादूला बी नाही त्याला. आसून पुत्र झाले शिवांजन अंतरीचे गुज कोणाशी सांगू विठ्ठल. आपला विषय चालला की साधूबद्दल आपण बोलत होतो. साधूचं जीवन कर्मप्रधान असल्यामुळे साधून कर्म टाकायचं नाही. पशु पक्ष्यांचं जीवन भोग प्रधान असल्यामुळे मानवाने विचारच करायचा, विचारच करायचा.
सारा सारा विचार करा
चला चला, जय हो, उठा उठी.
वा वा. maharaj म्हणले साधूचं जीवन कर्मप्रधान, कर्मप्रधानम साधू जीवनम तू, भोग प्रधानम पशुजीवनम तू, विचार प्रधानम नृजीवनम तू, यस्मिन प्राधान्यम तत्तदेव कुर्यात. साधूचं जीवन कर्मप्रधान, पशुपक्षाचं जीवन भोग प्रधान आहे. त्यांना किती सांगितलं सांगून उपयोग नाही, कारण त्यांचं जीवनच भोगाकरता निर्माण झालेलं आहे. आपलं लग्न लावण्याकरता ब्राह्मण देवाला बोलावं लागतं, पण पशुपक्षाचं लग्न लावायला कोणाला बोलायची गरज नाही. ज्ञानोबाराय म्हणले पशु पक्षी विवाही जोशी कामा परवता नाही, तिथं जोशी देवाची गरज नाही, कारण त्यांना पापही कळत नाही आणि पुण्यही कळत नाही. त्यांच्यामुळे साधून कर्म करीत राहावं, पशुपक्ष्यांनी भोग भोगीत राहावे, मानवाने मात्र विचार करीत राहावा, कारण विचार प्रधान जीवन मानवाचं आहे. maharaj म्हणले विचार करा विचार करा, पण कसा करा? maharaj म्हणले सारा सार विचार, सार काय आणि आसार काय? तुकाराम महाराजांनी एकाच प्रमाणात दोहीला बसवलंय. फलकट तो संसार, फलकट तो संसार आणि येथे सार भगवंत. भयमुगाच्या शेंगा वरून सार आहेत का आतून सार आहेत? आतून सार आहेत आणि वरून वरून कसं येतं? फलकट येतं. मला सांगा, पेढा आतून सारे का वरून सारे?
कसा सारे? सारा सारे का? मग परमात्मा कसा आहे? सारा सारे. त्याच्यामुळं विषय असा आहे, फलकट जे ते भुसकट आहे, त्याला किंमत नाही. फलकट सोडून द्या आणि सार मात्र स्वीकारा. याच्याकरता साधू संतांचा आग्रह आहे, सारासार विचार करा. उठा उठी, पुढचा शब्द आहे उठा उठी, कारण हे कहा पडन याची गॅरंटी नाही. पडोनी जाईन कलेवर, महाराजांची गोड भाषा आहे. राजा हो, जागर हा बाबा हो.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है, साथ देती नहीं है किसी का, साथ देती नहीं है.
वा वा वा, श्री हरी maharaj. नाव श्री हरी असल्यामुळं काय आडनाव कस काय लहान आहे एकूण हो? गोड माणसं maharaj. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं वो किसी का. क्या पाठ ज्ञानोबाराय म्हणले, अरे माशी पाख पाखडे तो हे सरी. तुकोबाराय म्हणले, ग्रास गिळी सत्ता नाही हाती, का पडन सांगता येणार नाही. maharaj म्हणले, अरे उठा, रात्रंदिवस भोकितो तुम्ही सावध असा. वा वा, त्याला लय धुमजड आलंय बघा, कारण माणसाप्रमाणे धुमी. विठ्ठल विठ्ठल.
वाजिणारे बी बापू चांगले लागत. आता बापूच्या गावाला बी लय बेस्ट असते बघा, नाही तर काय काय पाखाचे वाजित येत का खाजीत येत हेच कळत नाही. लय अवघड आहे maharaj, खूप अवघड आहे. मी सांगतो, गायक लोक वादक लोक शिव मजा नाही maharaj. आणि आमच्यापेक्षा जास्त जीव लावा यायला. आम्ही काय 2 तासाचे पाहुणे येतो आणि तुम्हाला आम्ही तुम्ही आम्हाला 22 तास बघतात का 2 तास बघतात? 2च तास यायला मात्र 22 तास, कारण तुमच्या गावात राहणारे. पण आपल्या कलियुगाचं गणित लय उलट्या खोपडीचं आहे बघा. जे वळई फुकून देतोय त्याला 1000 रुपये रोज आहे, आणि जे वळई रचितोय त्याला 500. हे अशी माणसं आहेत maharaj. इथलं सगळं गणित उलट आहे. मला सांगा, दिवा जळतो का वात जळते का तेल जळत? काय जळत? दिवा जळते का वात जळते का तेल जळत? तेल जळत. आणि लोक काय म्हणते, दिवा जळतो. सर गणित उलटच आहे का नाही maharaj? इथलं खूप अवघड गणित आहे. चला, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही. आपला विषय काय चाललाय? उठा की माय बाप कशी लागली बाबा कवर झोपायचं. बालपण गेलं, तारुण्य पण गेलं, म्हातारपण आलं, अरे सरपण यायची वेळ आली. काय यायची वेळ आली? maharaj म्हणले सावध व्हा. वरच्या आईला तुम्ही सावध राहा, वरच्या आईला. पाटील बुवाला, लोकांनी सगळे पाटील बुवाला. चिठ्ठी येईल बा, पडेल ठाव, चिठ्ठी येईल बा. पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, कोणी मध्ये कनाडावर फिरवितो, एकादावर फिरवितो. वा वा वा, चोपदार कोण्या गावचे तुम्ही?
ससरमुळी.
ससरमुळी. ससरमुळीच का? आता वय झाल्यामुळे मला ऐकू येत नाही, तुम्हाला सुधरत नाही. असे चोपदार पाहिजेत बघा. चोपदार राहिलं ना, नाचलं पाहिजे. तुम्ही नाचत काऊन नाही? भेव वाटतं का तुम्हाला? बायको बायको आली की काय माणसं घाबरत बघा. घाबरायचं नाही. आज मोकळं फट नाचायचं. आता मला सांगा, पडलेल्या पार्टीच्या दारात निवडून आलेली पार्टी नाचती का नाही? बोला ना बाबा हो, नाचती का नाही? नाचती. प्रेमामुळं का तिरस्कारामुळं? तेव्हा कधी अहो निवडणुकीत पडलेल्या पार्टीच्या दारात निवडून आलेली पार्टी नाचती प्रेमामुळं का तिरस्कारामुळं? काय माणसं आहेत बाबा हे. आता मोकळं बोलायला काय अडचण आहे बरं तुम्हाला? कशामुळं? प्रेमामुळं नाचती का तिरस्कारामुळं? तिरस्कारामुळं. मला सांगा, निवडणुकीतलं नाचणं तिरस्कारच आहे, बरोबर? लग्नामध्ये नवरदेवाचे मित्र नवरदेवाकडून पैसे घेऊन दारू पिऊन नाचत येत, लय त्याच्यावर प्रेम आहे म्हणून का टाकलेली जिरत नाही म्हणून?
टाकलेली. मग बघा, निवडणुकीतलं नाचणं तिरस्कारच आहे, लग्नातलं नाचणं मस्तीच आहे, पण परमार्थातलं नाचणं भक्तीच आहे. त्याच्यामुळं इथं नाचायला लाज वाटू द्यायची, आणि इथं ज्याला लाज वाटली त्याचा कायमचाच कार्यक्रम झाला. लाजे त्याशी वाटा नाही. ब्रह्मदेवाला काला मिळाला नाही, जातीनं लय श्रेष्ठ, पण अभिमान, मी ब्राह्मण आहे. देव म्हणले अरे हात पुसायचे दुसरीकडे पुसा, पण याला काला देऊ नका, कारण याला ब्रह्मदेव होता आलं, इंद्र होता आलं, पण याला वारकरी होता नाही आलं, त्याच्यामुळे याला काला देऊ नका. जातीवर परमार्थ नाही maharaj, जातीवर परमार्थ नाही. हनुमंतरायाचं मंदिर नाही असं गाव नाही, त्यांची जातीचा कोणी विचार केलाय का? ते योनी जन्मला मरकट, परिवैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, आईसा पापिष्ट कोण आहे? maharaj म्हणले जातीवर परमार्थ नसतो. आपला विषय काय चालला, इथं नाचायला घाबरायचं नाही, फक्त अंतकरणातला हेतू माणसाचा शुद्ध पाहिजे. तुम्ही कोणतं काम करा, आतमधला हेतू शुद्ध ठेवा, काहीच त्याला घाबरायचं काम नाही. ज्याची खरी सेवा भय काय जीवा. फक्त नाचताना जर उद्देश वेगळा असेल, लोकांनी मला पावा, त्याच्याकरता नाचायचं नाही. त्या नांदेडकडे एक चोपदार इतकं नाचू लागलं, इतकं नाचू लागलं, इतकं नाचू लागलं, पण त्याला माहीतच नाही आपली बायको कीर्तनाला आली म्हणून. कच्चून नाचलं नाचलं नाचून घरी गेलं. घरी गेल्यानंतर बायको म्हणली तिथं लय जोर आलता तुम्हाला, लय बाया बोला त्यात maharaj, इथल्या सोडून मंडपातल्या धरून रे बाबा, लय बोला त्यात maharaj. ते म्हणले तिथं लय जोर आलता. तो म्हणला जोरगीर काय नव्हता आला गाड्या, kirtan करा माझ्या ओळखीचा नव्हता, काही नव्हता, काही नव्हता. बायको म्हणली मग इतकं काऊन नाचत होते? तो मला खरं सांगू का, kirtan सुरू झाल्यापासून धोत्रात जे झुरुळ घुसलं ते निघत नाही. आता असं जर माणसाचा हेतू असेल तर कशाला नाचून काही पदरात पडेल का maharaj? maharaj म्हणले हेतू शुद्ध असावा. मीराबाई एका राजाची कन्या आहे maharaj, पण पंखा घुंगरू बांध
घुंगरू बांध मीरा नाची रे, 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 घुंगरू बांध मीरा.
बाप कहे कुलनासी रे. बाप सुद्धा नाव ठेवायला, नाव ठुतच असते परमार्थाला maharaj, लोक ठुतच असते. आपला विषय चाललाय वरच्या आळीचे सावध व्हा. इथून आपण बाजूला गेलो, वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरच्या आळीला पाटील बुवाला लावून सगळे पाटील बुवाला.
आपला टाइम झाला बरं का, 5 मिनिटं शिल्लक आहे. 5 मिनिटं वाढत काही हडकणार नाही ना? हा जमन ना का नाही जमणार? हा नाही नाही, तुमचं टायमाचं बंधन असलं तर पुन्हा कसं? हो ना, मी 10 मिनिटं वाढावून तुम्ही 1000 कमी करा, उगं भानगड व्हायचं. तसं काही नाही, उगं आपलं केला इशारा जाता जाता, त्याचं काही नाही. जुने भजनं खूपच गोड होते maharaj. आमच्या इकडे भानदास maharaj पिंपळगाव करून म्हणून म्हातारे maharaj, 85 वर्ष वय झालं, जेवणामध्ये कधी मीठ खाल्लं नाही. सकाळचा काकडा जर सुरू केला ना maharaj, डोळ्याला पाणी येतं माणसाच्या, कारण अभंगच तसे आहे maharaj, अभंग तसे, त्याच्यात मार्मिकता आहे maharaj. गवळणी सुद्धा तसे आहेत. आताच लय अवघड झालं मग भजनाचा आता विचारूच नका तुम्ही. चांगलं फेटा बांधलेलं म्हातार सुद्धा सकाळी 4 वाजता गवळण म्हणतोय, राधे चल माझ्या गावाला जाऊ. अशी सकाळी राधा फिरत असती वय. आ अहो राधेने ज्या ठिकाणी देह ठेवला त्या ठिकाणची माती आज सुद्धा जगाचा मालक गोपीचंद मिळून लावतोय. आणि ती राधा जर आपण इतकी खाली आणत असन, काही गवळणी म्हणतात maharaj. एक जणांनी गवळण म्हणली, एका जनार्दनी मीराबाई दासी जणी लागे नाम्याच्या पायी. कोणाची गवळण समजायची सांगा बरं तुम्ही. पण लोकाला बोललं तर राग यायला maharaj. गवळणी म्हणू नका असं कोण म्हणतं maharaj. आता भगवान maharaj गाडेकर आमच्या गुरुजींचा स्वभाव सगळा त्यांना माहिती. सकाळच्या गवळणी, राधे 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 घेई श्याम सुंदरा, घेयाचा झळ करी आपलिया मंदिरा, राधा घेवनी हारीला त्वरे जात मंदिरी त्वरे जात. ज्यांच्याकडे आम्ही शिकलो maharaj, भजनानंदी वैराग्यमूर्ती रखमाजी maharaj नवले. आता तुम्ही पुढे अक्रूर maharaj साखरेंचं kirtan ऐकणारच आहात. काय वाणी maharaj, आणि ऐकलं पाहिजे maharaj. हे असे गोड अभंग म्हणायचे. आज बाबा काशीनाथ maharaj इरुळीकर त्यांचा काकडा ऐका. गवळणीच म्हणतात पण कशा, जारे जारे तू नंदाच्या पोरा, हात जोडोनी विनविते तुझला रे, जारे जारे तू. हा किती गोड गोड राहायचं maharaj. जुनं जुनं काव्य इतकं गोड आहे maharaj. गीताराम maharaj तुमच्या काळामध्ये वासुदेवाचे वासुदेव किती गोड गाणे म्हणायचे. अरे वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम र, दाम करी काम येड्या दाम करी. किती गोड राहायचं, किती गोड. परवा दिवशी मी रिक्षामध्ये एक गाणं ऐकलं maharaj, कोणतं? दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी होके रहूंगी. <laughs> लय हसू आलं होतं मोकळेपणाने. काय काय म्हणजे गाणे असतात. आता रिक्षावाले फुल पेलेले असते, त्याला गाण्याचा अर्थ काही कळत नाही, पण गाणे चांगले वाजतील. परवा दिवशी एक फुल झोपीत होतं, फुल झोपीत शिंदे माऊली, आणि त्याचं गाणं लागलं होतं, मुझ नींद नाय.
आता फुल गाणे झोपीमध्ये असे गाणे लावा का बरं? तुला कळतं का? कळतं का नाही? नाही कळत. आता हे असं काव्य होतं maharaj, पण जुनं काव्य खूपच गोड. आता या माता भगिनी बसल्यात ना आमच्या सगळ्या, श्रावण महिना जर आला तर खूप गोड गाणे म्हणायचे maharaj. या या श्रावण महिन्यात गडम डम डमरुळ वाजत या, डमरुळ वाजत या, महादेव तपाला बसते या. हो, असे गोड गाणे. चला, मी इथे काही गाणे म्हणा करता आलो नाही, आपला विषय बाजूला गेलाय. उठा उठी लवकर विचार करा, कारण हे कव्हा पडल म्हणून सांगता येत नाही. पडून जाईन कडेवर. maharaj म्हणजे याच्याकरता विचार, सारा सार विचार. आणि दुसरं करीत असताना काय करा,
तयाच्या
maharaj म्हणजे सारासार विचार करून कंठामध्ये भगवंताचं नाम धारण करा आणि त्यांनी काय होईल, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.